नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलो तो म्हणजे असा आहे की राज्यामध्ये ओबीसी प्रवर्गामध्ये जवळपास 300-350 जातींचे लोक येत आहेत आणि या ओबीसी प्रवर्गात येणाऱ्या जे काही मायक्रो ओबीसी आहेत यांना खरंच ओबीसीच्या आरक्षणाचा आजपर्यंत फायदा झालाय का? त्यांना राज्य सरकारने दिलेल्या योजनांचा लाभ झालाय का? किंवा शिक्षण आणि नोकरीमध्ये त्यांना खऱ्या अर्थानं ओबीसी आरक्षणामध्ये जी टक्केवारी दिली आहे त्या पद्धतीनं संधी मिळाली आहे का? हा प्रश्न ज्यावेळेस समोर येतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की ओबीसीमध्ये सुद्धा सगळ्या जाती धर्माच्या लोकांना आरक्षणाचा फायदा झालेला नाहीये. कारण का झालेला नाही? कारण या ओबीसीमध्ये 300-350 जाती जरी येत असल्या तर maharashtra मध्ये प्राधान्यानं यामध्ये ओबीसीमध्ये नेतृत्व करतायत हे काही विशिष्ट समाजाचे लोक नेतृत्व करतायत आणि त्यामुळं ओबीसी या प्रवर्गामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडल्यानं तो ओबीसी प्रवर्गात आलेला आहे. आणि म्हणून आता मोठा जो काही वर्ग आहे या ओबीसी प्रवर्गामध्ये तो आता मराठा समाज होतोय, कारण मराठा समाजाची संख्या मोठी आहे, त्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात आणि त्यामुळे ते ओबीसी प्रवर्गात आलेले. इतर maharashtra मध्ये म्हणजे पश्चिम maharashtra, विदर्भ आणि खानदेशामध्ये यापूर्वीच मराठा समाज हा कुणबीच्या नोंदीनं ओबीसी प्रवर्गात आलेला आहे, परंतु तो त्या भागामध्ये होता, मराठवाड्यामध्ये नव्हता. आणि त्यामुळे मराठवाड्याचं जे राजकारण आहे हे ओबीसी प्रवर्गाचं करत असताना यामध्ये नेतृत्व करत होते ते छगनराव भुजबळ, त्यांच्यासोबत नेतृत्व करत होते ते स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे. आणि मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की ज्यावेळेस शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार maharashtra मध्ये आलं त्यापूर्वी लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी एक वेगळीच टीम तयार केली होती आणि तिचं नाव होतं माधव पॅटर्न. माधव पॅटर्न काय होता तर यामध्ये मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी, म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी यांचा माधव पॅटर्न हा गोपीनाथराव मुंडे यांनी maharashtra मध्ये सुरू केला होता. याच वेळी छगनराव भुजबळ यांना सुद्धा त्यांनी सोबत घेतलेलं होतं, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय. आणि या पॅटर्नप्रमाणे छगन भुजबळ यांनी आपल्या पक्षाचं काम करत असताना गोपीनाथराव मुंडे यांच्या सोबत जाऊन आपण माधव पॅटर्न कसा राबवायचा हा त्यांच्यासमोरचा प्रश्न होता. आणि त्यामुळं गोपीनाथराव मुंडे यांनी स्वतंत्र माळी समाजाची सावता परिषद ही संघटना स्थापन केली होती आणि माळी समाजाला मराठवाड्यामध्ये वेगळं नेतृत्व उभा करण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न त्या ठिकाणी केला होता. आपल्याला आठवत असेल की गोपीनाथराव मुंडे यांनी महादेव जानकर हे धनगर समाजाचे नेते आपल्या सोबत घेतले होते. त्याच वेळेस सावता परिषद स्थापन करून त्यांचेही नेतृत्व आपल्या सोबत घेतलं होतं. माळी समाज, धनगर समाज आणि स्वतः वंजारी समाजातून येत असल्याने गोपीनाथराव मुंडे यांच्या सोबत राज्यातला वंजारी समाज हा मोठ्या संख्येने त्या ठिकाणी सहभागी होता. आणि त्यामुळे हे माधव पॅटर्न जो होता हा सगळ्या जाती धर्मांसोबत राहून राजकीयदृष्ट्या मतदान करताना मात्र एका विचारानं तो करत होता. आणि त्यामुळे ओबीसी प्रवर्गामध्ये ज्या 300-350 जाती येत आहेत त्यापैकी हे तीनच जाती एकत्र येऊन, कारण यांची संख्या जास्त होती, एकत्र येऊन त्या ठिकाणी कोणत्या नेत्याला पाठबळ द्यायचं हे गोपीनाथराव मुंडे ठरवत होते. आणि त्यानंतर राजकारणामध्ये युतीचे सरकार आलं, त्यानंतर लोकसभेमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं होतं, परंतु दुर्दैवानं मुंडे साहेब त्यांचा अपघात झाला आणि ते राजकारणातून या ठिकाणी बाजूला सरकले गेले. त्यानंतर हा माधव पॅटर्न काही अंशी अडचणीत आला होता, परंतु त्यांची धुरा, मुंडे साहेबांची धुरा ही पंकजाताई मुंडे यांनी त्या ठिकाणी सांभाळली आणि त्यासोबत त्यांच्या विरोधात असलेले dhananjay Munde यांनी सुद्धा वंजारी समाजाचा एक गट, एक समाज, एक भाग आपल्या सोबत ठेवून राजकीय प्रवाहामध्ये त्या ठिकाणी आपलं काम सुरू केलं होतं आणि त्यानंतर पंकजाताई मुंडेंचा पराभव करून dhananjay Munde परळीतून आमदार झाले होते. आता त्यांनी वंजारी समाजावर आपलं वर्चस्व निर्माण करायला त्या ठिकाणी तयारी केली होती, परंतु त्यांच्या अडचणी वाढल्या आणि पुन्हा एकदा वंजारी समाज हा पंकजाताई मुंडेंच्या पाठीमागं उभा राहताना आपल्याला पाहायला मिळतोय. आता maharashtra मध्ये विधानसभा झाल्या, लोकसभा झाल्या, यामध्ये अनेक उलथापालथ झालेल्या आहेत, परंतु स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा या पुढच्या होणाऱ्या 2029च्या विधानसभा लोकसभा असतील, या निवडणुकीला सामोरे ठेवून पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटीलचं जे आंदोलन झालं यामध्ये मराठा समाज ओबीसी प्रवर्गात आल्यामुळं थोडी खळबळ झालेली आहे. जे छगन भुजबळ वेगळ्या पक्षात होते किंवा भारतीय जनता पार्टीच्या सोबत नव्हते, ते आता अजित पवारांच्या सोबत येऊन भारतीय जनता पार्टी सोबत आलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी महायुती झालेली आहे आणि या महायुतीमध्ये जरांगे पाटलांना आरक्षण दिल्यामुळे मोठी गडबड होतीये, कारण ओबीसी प्रवर्गात मराठा समाजाचा जो काही प्रभाव त्या ठिकाणी होणार आहे, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये या ओबीसी नेत्यांचं राजकीय समीकरण सगळी बदलणार आहे, सगळ्या घडामोडी त्या ठिकाणी बदलणार आहेत, हे छगनराव भुजबळ यांच्या लक्षात आलेले आहे. आणि त्यामुळे छगनराव भुजबळ यांनी ओबीसी प्रवर्गाला एकत्र करण्याचा जे काही प्रयत्न दाखवला आहे, परंतु वास्तविक पाहता इतर मायक्रो ओबीसी आहेत यांना वाऱ्यावर सोडण्याचा कार्यक्रम सुरू आहे. इथं दुसरा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आपल्याला माहित असेल की महादेव जानकर यांनी पंकजाताईंना बहीण मानलं, त्यांच्या सोबत ते राहिले, परंतु राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीनं त्यांना संधी दिली नाही. त्यांना वेळोवेळी त्या ठिकाणी धोका देण्याचं काम भारतीय जनता पार्टीकडून झालं असं महादेव जानकर सातत्यानं सांगतायत आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीपासून फारकत घेतलेली आहे. आता धनगर समाजाला एकत्रित करणारे नेते महादेव जानकर भारतीय जनता पार्टीसोबत नाहीयेत आणि ते पंकजाताई मुंडे सोबत सुद्धा नाहीयेत. त्यामुळे आपल्याला माधव गट जर पुन्हा maharashtra मध्ये उभा करायचा असेल, कारण आता मराठा समाज ओबीसीत आलाय आणि ओबीसीमध्ये जर सगळा एकत्र येत नाही, म्हणून माधव गट आपल्याला एकत्रित करायचा असेल तर या तिन्ही जातींचे नेते समोर आले पाहिजेत, यांनी एकत्रितपणे लढा देणं गरजेचं आहे, हे छगनराव भुजबळ यांनी हेरलं आणि त्यानंतर ते बैठका घेतायत. पहा तुम्ही राजकारणात कोण कोण पुढे आलाय. छगनराव भुजबळ स्वतः माळी समाजाचे, परंतु त्यांनी नवनाथ वाघमारेंना पुढे केलंय आंदोलनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वक्तव्य करून, वादग्रस्त वक्तव्य करून चर्चेत राहण्यासाठी. दुसरा भाग, lakshman Hake यांना धनगर समाजाचं नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी उभा करण्याचा प्रयत्न ओबीसीतून छगनराव भुजबळ यांनीच केलेला आहे. त्याला पाठबळ कदाचित भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून आहे, हे मी यापूर्वी आपल्याला सांगितलंय. परंतु महादेव जानकरांची जागा भरून काढण्यासाठी lakshman Hake या धनगर समाजातील नेत्याला माधव पॅटर्नमध्ये घेण्याचा प्रयत्न chagan Bhujbal करतायत. आणि राहिला प्रश्न वंजारी समाजाचा, तर या ठिकाणी ज्यांचं मंत्रिपद गेलं ते dhananjay Munde हे यामध्ये सक्रिय आहेत आणि त्यासोबतच पंकजाताई मुंडे ज्या राज्यामध्ये मंत्री आहेत, परंतु त्यांना खुल्या स्टेजवर जाहीरपणे या ठिकाणी येता येत नाही, म्हणून त्या सुद्धा आतून याच पॅटर्नच्या सोबत आहेत हे मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतोय. म्हणजे एकंदरीत काय की chagan Bhujbal हे माळी समाजाचं नेतृत्व करतायत, dhananjay Munde असतील किंवा पंकजाताई मुंडे असतील हे वंजारी समाजाचं नेतृत्व करतायत आणि त्या ठिकाणी धनगर समाजाला प्रतिनिधित्व देणं आणि त्यांना सोबत ठेवणं गरजेचं आहे, म्हणून lakshman Hake यांना या सोबत घेण्याचा प्रयत्न या दोघांनीही चालवलाय. जर असं झालं तर पुन्हा माधवगड हा राज्यामध्ये सक्रियपणे होईल आणि स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी फायदा मिळेल असं या छगनराव भुजबळ आणि या दोन्ही तिन्ही नेत्यांचं मत आहे. परंतु आपण पाहिलं असेल की गोपीचंद पडळकर हेही धनगर समाजातून येतात आणि सध्या विधान परिषदेचे जे अध्यक्ष आहेत राम शिंदे साहेब हे सुद्धा धनगर समाजाचेच आहेत, परंतु ते भारतीय जनता पार्टीसोबत जोडले गेले, ते थेट भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारिणीसोबत जोडलेले आहेत. गोपीचंद पडळकर हे Devendra Fadanvis यांच्यासोबत जोडले गेलेले आहेत. मग ज्या पद्धतीचं राजकारण आपल्याला करायचंय त्यामध्ये हे दोघेही येणार नाहीत हे छगनराव भुजबळ आणि मुंडे भाऊ भगिनींना माहीत आहे आणि त्यामुळं lakshman हाकेंना या ठिकाणी बळ देण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आपल्याला माहीत असेल पंकजाताई मुंडे यांनी लक्ष्मण हाकेंचा उल्लेख गेल्या वर्षी दसरा मेळाव्यात गोंडस बाळ असा केला होता, म्हणजे त्यांना कुठेतरी ताकद आणि बळ देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला होता, हा समाजाचा संदेश आहे. परंतु ओबीसीच्या जागेवरती ज्यावेळेस मराठा कुणबी म्हणून आलेले लोक उभा राहतील त्यावेळेस त्यांना टक्कर देण्यासाठी ओबीसीचा उमेदवार जर उभा केला तर त्यातली सुद्धा ताकद आपल्यासोबत एकत्र येत नाही हे छगनराव भुजबळांना माहिती आहे. कारण 300-350 जाती आहेत त्या एकत्र आपल्यासोबत आता येणार नाही. त्याचं कारण असं आहे की मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासोबत बोलताना ओबीसीतल्या मायक्रो ज्या ओबीसी घटक आहेत, ज्या जाती आहेत, ज्यांची संख्या खूप कमी आहे, ते ओबीसीत असताना सुद्धा त्यांच्यावर आतापर्यंत अन्याय छगनराव भुजबळ आणि त्यांच्या नेतृत्व गुणामुळे झालेला आहे हे जरांगे पाटील सातत्यानं सांगतायत. आणि त्यामुळे ओबीसी प्रवर्गामध्ये जे मायक्रो ओबीसी आहेत ते chagan Bhujbal असतील किंवा मुंडे परिवार असेल यांच्याही व्यतिरिक्त ते आता जरांगे पाटलांना आपलंसं मानायला तयार झालेत. कारण त्यांचं असं मत आहे की आपल्यावर आजपर्यंत तर अन्याय या नेत्यांकडून झालाय, कारण ओबीसीसाठी आलेल्या ज्या काही सुविधा असतील, ज्या योजना असतील, जे शिक्षण आणि नोकरीच्या संधी असतील त्यामध्ये या तीन समाजानंच त्या ठिकाणी आपल्या जागा कॅप्चर केलेल्या आहेत किंवा त्यांनी ते घेतलेल्या आहेत, आपल्याला मिळाले नाहीत. परंतु जरांगे पाटील आता ओबीसीमध्ये आल्यामुळं किंवा जरांगे पाटलांचा समाज आपल्यासोबत आल्यामुळं आता आपल्याला त्या संधी मिळतील किंवा आपल्या फायद्याचं ते बोलतील असं त्यांना वाटतंय आणि त्यामुळे जरांगे पाटलांच्या सोबत ते जोडल्या जात आहेत. मग जर उद्या निवडणुकीला जर तसं झालं तर मग आपले विचाराचे आपले लोक कसे निवडून येतील, यासाठी छगनराव भुजबळ हे माधव पॅटर्नसाठी या ठिकाणी तयारी करतायत आणि त्यामुळे माधव पॅटर्न एकत्र आणण्यासाठी त्यांचा लढाई हे या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय. आणि म्हणून मराठा समाज ओबीसीत आल्यानंतर त्या तिघांची जी काही तडफड आहे किंवा तिघांची जी चिंता आहे ही फक्त माधव गटासाठी आहे. म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी या तीन जातींना एकत्रित करून त्यांचा मतदार आपल्यासोबत ठेवण्यासाठी प्रयत्न हा छगनराव भुजबळ, dhananjay Munde, पंकजाताई मुंडे आणि lakshman Hake त्या ठिकाणी करतायत हे स्पष्टपणे या ठिकाणी दिसतंय. परंतु हे करत असताना, माधव गटाचा विचार करत असताना ओबीसीतल्या इतर जातींना किंवा इतर घटकांना वाऱ्यावर सोडले गेले हे मात्र या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय. आजपर्यंत ओबीसीचं राजकारण करणाऱ्या छगनराव भुजबळ यांनी आपल्या ओबीसी प्रवर्गात येणाऱ्या किती जातींना शैक्षणिक आणि नोकरीचं संधी त्या ठिकाणी मिळवून दिली हे ते कधी जाहीर बोलत नाहीत. ज्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या योजना येत आहेत वेगवेगळ्या ओबीसी प्रवर्गासाठी, त्यामध्ये कोणत्या समाजानं प्राधान्यानं त्याचा लाभ घेतलाय हेही छगनराव भुजबळ बोलत नाही. राजकीयदृष्ट्या ओबीसीसाठी ज्या जागा सुटलेल्या आहेत त्या जागेवरती ओबीसीतल्या मायक्रो ओबीसीतले कोणते उमेदवार उभा केले आणि त्यांना निवडून आलं हेही छगनराव भुजबळ यांच्याकडे उत्तर नाहीये. आणि या सगळ्या घडामोडी पाहता त्या त्या राजकीय पदावर आपल्याच विचाराचे आणि माधव पॅटर्नमधलेच लोक निवडून आणण्याचा प्रयत्न हा छगनराव भुजबळांनी आजपर्यंत केलाय. परंतु त्याला जरांगे पाटील आणि मराठा समाज ओबीसीत आल्यामुळं तडा जातोय, फटका बसतोय हे जेव्हा छगन भुजबळांच्या लक्षात आलं त्यानंतर ते आपल्याच राज्य सरकारच्या विरोधात बोलून पुन्हा एकदा ओबीसीचं नेतृत्व म्हणून मैदानात उतरण्याची भाषा करतायत. परंतु याच्या आडून ते केवळ माधवची चिंता करतायत, म्हणजेच या तिन्ही समाजाची चिंता करून राजकीयदृष्ट्या फायदा घेण्याचा प्रयत्न करतायत असं माझं या ठिकाणी स्पष्टपणे मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? मराठा समाज ओबीसीत आल्यानंतर छगनराव भुजबळ आणि ओबीसी नेत्यांची जे काही माधव गटाविषयीची चिंता वाढली आहे का? आणि आता माधव गट एकत्रित होईल का? आणि तो जर झाला तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्याचा परिणाम दिसेल का? तुम्हाला काय वाटतंय की या माधव गटाच्या विरोधात मराठा, कुणबी मराठा आणि ओबीसी प्रवर्गातले इतर समाज बांधव आणि त्यासोबतच ST, ST आणि SC मध्ये येणारे समाज बांधव एकत्रित होऊन आपले उमेदवार उभा करून त्या ठिकाणी ताकदीने निवडून आणतील का? याचं उत्तर तुम्ही तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण maharashtra तून असते, ती अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, DS news सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे मांडते, म्हणून तुमच्यासारख्या कोट्यवधी प्रेक्षकांनी आम्हाला सहकार्य केलंय. हा व्हिडिओ आणि माहिती जर आवडत असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि DS न्यूजला समाज प्रबोधनाच्या कार्यात सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन माहिती घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.